नमस्कार मित्रांनो, मी अमित कदम, कोकणी बॉडी बिल्डर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत रंगीबिरंगी आणि भावनिक सोहळा, कारण आज आहे गणेश विसर्जन. आपण आपल्या बाप्पाला आनंदमय वातावरणात आणि भावनिक वातावरणात आपण निरोप देणार आहोत. सो आता मी जातोय फोंडाघाट येथे. आपल्या मंडळात काय काय तयारी चालू आहे ती बघूया. ढोलपथक पण आहे, सिंधुगर्जना नामांकित ढोलपथक, आणि आपला डी जे पण आहे, एम ऑडिओ फोंडाघाट. सो आता मी जातोय फोंडाघाट. कसं आहेस?
मस्त.
तयारी कशी चालू आहे?
आता ऑफ.
बाबा माहित आहे माका. वेट किती आला?
पंच्याहत्तर.
Very good. डीजेची तयारी झाली आहे आणि आता थोड्याच वेळात मिरवणूक येणार आहे. ढोल ताशा आहेत. एम ऑडिओ फोंडाघाट. मित्रांनो, इथे डेकोरेशनची तयारी चालू आहे. इथे गणपती बाप्पा बसणार आहेत. अजून काम बाकी आहे, बघूया.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उजळण निशिकंठ निळा ऐसाती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य.
तर मित्रांनो, आता ढोलपथक आलेलं आहे आणि आता थोड्याच वेळात मिरवणूक बाहेर निघणार आहे.
मोरया. गजानना श्री गणराया करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया करू आरती तुझला. रत्नागचित बळा गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुमेशरा हिरे जडित मुकुट शोभा शोभरा झुनझुनती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. हे गजानना श्री गणराया करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया करू आरती तुझला. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरतोंड वक्रतुंड त्रिनयना, राजा माता वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे तुझवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. गणेशनाथ मने तो आनंद झाला, आनंद झाला. गपालिका मिळे, गपालिका मिळे आमचा सांभाळ केला. रे बाप्पा मोरया रे.
हे दास तुझे देवा मी तुझला तुझ्या तो देवा तुझला तुझ्या तो प्रेमे करणी देवा प्रेमे करणी देवा मी तुझे गुण गातो.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
हे निरंतर आमची चिंता तुम्हा असावी देवा तुम्हा असावी. आम्हा सर्वांची रक्षा आम्हा सर्वांची रक्षा देवा तुम्ही रक्षावी.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
हे दास तुझे आम्ही देवा तुझला तुझ्या तो देवा तुझला तुझ्या तो प्रेमे करुणी देवा प्रेमे करुणी देवा आम्ही तुझे गुण गातो.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
हे मागणे ते देवा आता एकची आहे देवा एकची आहे.
रे बाप्पा मोरया रे.
हे निरोप घेतो देवा आता
आज्ञा असावी देवा आज्ञा असावी, चुकले आमचे काही, चुकले आमचे काही देवा क्षमा रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
मंगल मूर्ती.
उंदीर मामा की.
सगळ्यांनी हात जोडा रे.
हे कारण.